तेली समाज मंडळातर्फे संताजी महाराजांची जयंती धुळे शहरात मोठ्या उत्साहात केली साजरी. खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री संताजी महाराजांची 399 जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीच्या निमित्ताने धुळे महानगरातील राजवाडे बँकेजवळ असलेल्या गुरुशिष्य स्मारकातील श्री संताजी महाराज व तुकाराम महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व आरतीचा मान धुळे महापौर सौ प्रतिभाताई चौधरी, विरोधी पक्षनेता सौ कल्पनाताई महाले, माजी महापौर जयश्री अहिराव, माजी नगरसेवक सुनील काका महाले, गुरु शिष्य स्मारक समिती अध्यक्ष कमलाकर अहिराव, भगवान चौधरी, भैया पहलवान, मोतीराम चौधरी, कैलास थोरात, पोपटराव चौधरी, अरुण बोरसे, युवराज चौधरी, गिरीश चौधरी, रामेश्वर चौधरी, सुभाष जाधव, मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, कार्याध्यक्ष मनोज मधुकर चिलंदे, उपाध्यक्ष जयंत राजाराम चौधरी, धुळे शहर अध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी, सो सुमन काकू महाले, सो मालती चौधरी, सविता चौधरी, सो भारती चौधरी, सो दीपिका चौधरी, श्रीमती आशा चौधरी, छोटूभाऊ चौधरी वलवाडी, भगवान चौधरी या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाच्या वतीने उभारण्यात आलेल्या ध्वजस्तंभावर ध्वज उभारून चतुर्शत शताब्दी महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. श्री संताजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आजपासून महोत्सवाचा शुभारंभ होऊन दर महिन्याला एक कार्यक्रम घ्यायचा व पुढील वर्षाच्या जयंतीच्या दिवशी महोत्सवाचा समारोप करायचा, असा संकल्प यावेळी खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने करण्यात आला. वर्षभरामध्ये शिरपूर तालुक्याच्या खानेसुमारी पुस्तकांचे प्रकाशन, वधूवर परिचय मेळावा, चतुर्शत शताब्दी महोत्सवानिमित्त 400 समाजसेवक बंधू भगिनींचा सन्मान सोहळा, श्री क्षेत्र सदुंबरी येथे समाज बांधवांची पारिवारिक सहल, विद्यार्थी गुणगौरव सोहळा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन म्हणून वर्षभरात करण्यात येणार असून दर महिना एक कार्यक्रम घेण्याचा संकल्प यावेळी मंडळाच्या वतीने जाहीर करण्यात आला. फटाक्यांच्या आतषबाजीसह अत्यंत उत्साहात महाराजांची जयंती साजरा करण्यात आली. यावेळी तेली समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोरात चाललंय, तुम्हाला पाहून का?
मध्ये सोडून घेती दिंड पताका घेऊन वैष्णव नाचती, साधू नाचती, पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा वर्णावाची. जय देव जय देव जय पांडुरंगा, आणि पांडुरंगाने करती दर्शन झाले बाळ, तया हो मुक्ती, तया हो प्राप्ती. केशवासी नामदेव, बाबासी नामदेव, भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा.
एक केले, एक केले.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील 399वी जयंती उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. जयंतीच्या निमित्ताने श्री संताजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. त्यानंतर मंडळाने उभारलेल्या ध्वजस्तंभावर माजी नगरसेवक माननीय सुनील काका महाले, माजी महापौर सौ कल्पना काकू महाले, जितूभाऊ अहिरराव, जयश्रीताई अहिरराव मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने यावर्षी चतुर्शत शताब्दी महोत्सव साजरा करण्याचा संकल्प करण्यात आला. 400व्या जयंती निमित्ताने आजपासून दर महिन्याला एक कार्यक्रम घेण्याचा संकल्प मंडळाने केलेला असून चतुर्शत शताब्दी महोत्सव मंडळ साजरा करणार आहे. पुढच्या वर्षी 8 डिसेंबर 2024 रोजी जयंतीच्या दिवशी या समारोहाचा समारंभ संपन्न होईल, समारोप होईल. आज या ठिकाणी आम्ही या महोत्सवाचं उद्घाटन देखील मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे. जय हिंद, जय संताजी.